जेव्हा आपली सॅलरी बंद होते आणि पेन्शन सुरू होतं, तेव्हा एक मोठा आपल्याला अ, धक्का बसतो की अरे, आपल्या आता एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं मॅनेज करायचं आहे.
हो. हं. हो. मॅनेज करायचं. राईट. तर ह्याच्यामध्ये एकच बॉटम लाईन आहे की तुमचा प्रॉफिट तुम्ही बघत नाही. तुम्ही इतका आजूबाजूला नॉईज चालला आहे, हा चॅनल बघ, तो चॅनल बघ, गुगलवर हे शोध, ते शोध. तुमचा प्रॉफिटवर तुम्ही बघा ना आणि तुम्ही बाहेर पडा ना, कुठला काय शेअर असो. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज जो मी व्हिडिओ करणार आहे तो आमच्या एका गेस्टबद्दल बरोबर करणार आहे की ज्या पब्लिक सेक्टर बँकेमध्ये होत्या, चांगल्या हुद्द्यावर होत्या आणि रिटायर झाला, सध्या पेन्शन एन्जॉय करतात. आणि त्यांची फ्रुगल लाईफस्टाईल असल्यामुळे, फ्रुगलचा असा अर्थ आहे की जिथे योग्य तिथे खर्च करणे असा अर्थ आहे, त्यामुळे योग्य तिथे खर्च करण्यामुळे त्यांचं पेन्शन पण बरंच उरतं आहे. तर त्यांना तो प्रश्न आहे की आता पेन्शनचं करायचं काय, तर अति घाबरटपणा करूनसुद्धा चालत नाही. जेवढे तुमचे पैसे आहेत ते वाढवणे हा त्यांचा छंद असायला पाहिजे असं माझा मानस आहे. म्हणून त्या दृष्टीने त्यांनी काय मला प्रश्न विचारला तर बघूया त्या काय प्रश्न विचारतात. तर त्यांचं नाव आहे धनश्री फडके. नमस्कार धनश्री.
नमस्कार.
नमस्कार.
मी एका बँकेमध्ये सर्व्हिस करत होते.
हो.
दोन हजार सतरा साली मी रिटायर झाले.
हो.
जेव्हा आपली सॅलरी बंद होते आणि पेन्शन सुरू होतं, तेव्हा एक मोठा आपल्याला अ, धक्का बसतो की अरे, आपल्या आता एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं मॅनेज करायचं आहे.
हो. हं. हो. मॅनेज करायचं.
जोवर सॅलरी पर मंथ चालू असते तोवर आपण रिलॅक्स ह्याच्यामध्ये करत असतो.
हो. हो.
तर अ, असं हे होतं.
Correct, correct.
पण अ, त्यामुळे आणि बँकेत जॉब करत असल्यामुळे अ, एक अ, ठराविक रक्कम, एफ डी, एफ डीचा व्याज ह्याच्यावरती आमचा भरवसा म्हणा किंवा एक मनोधारणा झालेली असते, की तो आठ टक्के रेट ऑफ इंटरेस्टवरनं अगदी कमीत कमी सात, साडेसात, सहा झाला, पण तरी ते एक फिक्स इन्कम आहे.
हं. हो, बरोबर. हं. हो, बरोबर.
ते क्वार्टरली असो, हाफ इयरली असो किंवा दोन वर्ष, चार वर्षाने असेल तरी ते व्याज आपल्याला मिळणारच.
हो, बरोबर.
ही एक अशी आमची मनोधारणा असते.
हो, बरोबर. हो.
त्यामुळे आत्तापर्यंत मॅक्सिमम आम्ही फिक्स डिपॉझिटमध्येच गुंतवतो.
हो. Correct, correct.
आता Retirement नंतर असं होतं की बराचसा पैसा हातात येतो.
हं.
मग आता ह्या पैशाचं आपण सगळं एफ डीमध्ये गुंतवून लाँग टर्म ह्याच्यामध्ये एस सी एस एस एक स्कीम आहे पोस्टाची, त्याच्यातही हे चांगलं आहे रेट ऑफ इंटरेस्ट आणि तोही पैसा असा म्हणजे ते गव्हर्नमेंटचंच हे आहे स्कीम, त्याच्यामुळे तो धोका नाही आहे त्याला.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हो. करेक्ट, करेक्ट. हो, राईट, राईट.
एक फिक्स इन्कम येईल, भले ते अडकून राहतात पाच वर्षासाठी तो ब्लॉक असतो पैसा आपला, पण तो एक मनाची एक हे राहते की आपल्याला हा पैसा हां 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 तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे. बरोबर. हो. करेक्ट, करेक्ट. समाधान आणि शांतता, शांतता ते आहेत आपले पैसे, ते कुठे जाणार नाही आहेत असं. हं.
आणि शेअर्स किंवा ह्याच्यामध्ये म्हणजे कशा प्रकारची गुंतवणूक मी करावी की आणि ज्यामुळे म्हणजे सुरक्षित पण वाटेल, हाय रिस्क पण वाटणार नाही.
हां. हं. हो, हो, बरोबर आहे. ओके, ओके. हं.
आणि आता थोडंसं आता सतरानंतर इतके वर्ष झाली Retirement ला, त्याच्यामुळे थोडंसं आता आपल्या ह्याच्याबद्दल आयडिया आलेली आहे की आपण इतके रिस्क घेऊ शकतो.
हो. घेऊ शकतोय. हां, बरोबर आहे. फार उत्तम प्रश्न आहे आणि हा प्रश्न बऱ्याच लोकांना तुम्हाला पडला असेल की आता आपल्याला स्टॅबिलिटी आलेली आहे लाईफमध्ये, मुलांची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी आपली आपल्यावर जी होती ती संपलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण आता रिस्क थोडी जास्त घेऊ शकतोय की काय.
हां, तर हं. हं.
तर आता हे सांगायचं म्हणजे S C S S is the best scheme. जशी पी पी एफ होती, S C S S is also another best best scheme. पण एस सी एस एस आहे सेफ म्हणून कुठपर्यंत एस सी एस एस करायची? गव्हर्नमेंट आपल्याला इनडायरेक्टली सांगते की आता त्याची लिमिट एवढी केले, एवढी केली, तर साठ लाख केले. अरे काय एस सी एस एस तुम्हाला एवढे गव्हर्नमेंट तुम्हाला गुंडाळते. गव्हर्नमेंट सांगते की सहा टक्क्यात ठेवा आणि आम्ही तुम्हाला सुरक्षितता देऊ. तर तेवढीच सुरक्षितता तुम्हाला बॅलन्स ॲडव्हान्टेज म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा मिळू शकते, ज्याच्यामध्ये तुम्हाला सहा सात टक्के जे एस सी एस एस देते, सात साडे सव्वा सात टक्के देते सध्या, त्याच्याऐवजी अकरा टक्के रिटर्न देते. आणि अकरा टक्के म्हणजे difference is around three point five to four percent. Four percent compounded Excel शीटमध्ये टाकलं दर वर वर्षाला, ओके, त्याचा केवढा मोठा फायदा तुम्हाला नो दहाव्या वर्षापासून किंवा इव्हन पाचव्या वर्षापासून मिळेल. तर बॅलन्स म्युच्युअल फंड तुम्ही त्या डिव्हिडंड ऑप्शन पण आहे, ग्रोथ ऑप्शन पण आहे. तुम्हाला जर डिव्हिडंड रेग्युलर पाहिजे असेल तर डिव्हिडंड येतं तुम्हाला दरवर्षी. टिपिकली डिव्हिडंड इन्कम तुम्हाला दहा ते अकरा टक्के डिव्हिडंड इन्कमच मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डिव्हिडंड ऑप्शनचं जी एन ए व्ही असते ती साधारण अजून अजून दोन चार टक्के पाच टक्क्यांनी वाढते. म्हणजे नेट नेट तुम्हाला डिव्हिडंड तर येतच कॅशमध्ये, जे साधारण दहा ते अकरा टक्के असतं, plus two to three percent capital appreciation पण होतं तुमचं. तसं तुम्हाला त्याच्यामध्ये बारा ते पंधरा टक्के मिळू शकतं.
हं.
आणि ग्रोथ ऑप्शनमध्ये डिव्हिडंड येत नाही, डिव्हिडंड is रिइन्व्हेस्टेड, ओके, त्याच्यामुळे त्याची एन ए व्ही जास्त स्पीडने वाढते, पण ते सेफ असते.
हं.
जशी आपल्याला गाडी पाहिजे, सेफ पाहिजे आणि फास्ट पण पाहिजे, तसंच आहे इन्व्हेस्टमेंटचं की तुम्हाला सेफ इन्व्हेस्टमेंट पाहिजे पण फास्ट पण चालली पाहिजे.
हं. हं.
आणि फास्ट म्हणजे किती फास्ट, आपल्याला या वयामध्ये अगदी काय सत्तर टक्के ऐंशी टक्के सी ए जी आरचे रिटर्न नको आहेत, मिळाले तर कोणाला नको आहेत ना. तसं तुम्ही पाच टक्के इन्व्हेस्टमेंट तशी करू शकता, पण उरलेले सगळे तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये बॅलन्स ॲडव्हान्टेज म्युच्युअल फंड आहे, I C I C आयचा आहे किंवा एच डी एफ सीचा पण आहे, सगळ्याच कंपन्यांचे आहेत.
हं.
So I am not recommending that you should buy only I C I C I, पण typically <clears throat> where the rating is good, good म्हणजे plus more than three three star आणि हिस्ट्री त्याची आहे. आणि माझ्या बऱ्याच क्लायंटनी किंवा लोकांनी चांगला फीडबॅक दिला याच्याबद्दल की बॅलन्स ॲडव्हान्टेज म्युच्युअल फंड म्हणजे हा हायब्रिड फंड आहे की ज्याच्यामध्ये मार्केट वर गेले की ते शेअर्स विकतात, फिक्स डिपॉझिट करतात किंवा फिक्स इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकतात, दोन महिन्याचं डिपॉझिट, चार महिन्याचं डिपॉझिट, आणि मार्केट जसं पडेल तसं ते परत मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यांचे खर्च टाकून तुम्हाला ते अकरा टक्के रिटर्न देत आहेत.
हं, हं.
ओके, मग तुम्हाला येत नाही शेअर मार्केट म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाताय, पण तरी तुम्हाला सेफ आणि अकरा टक्के रिटर्न मिळणं तर खूपच चांगलं आहे.
हं.
तर I think balance advantage is good option for you.
हं.
आणि काही flexi cap is nowadays another option की ज्याच्यामध्ये लार्ज कॅप पण ते घेतात.
हं.
लार्ज कॅप म्हणजे टिपिकली अडानीचे शेअर्स किंवा ऑल this Hindustan Unilever किंवा लार्सन अँड टोब्रो किंवा स्टेट बँक, असे लार्ज कॅप. लार्ज कॅप म्हणजे काय, वीस हजार करोड कंपनीच्या कॅपिटलायझेशनच्या पुढचे जे शेअर्स आहेत त्याला लार्ज कॅप म्हणतात.
हं.
जसं रिलायन्सचं मार्केट कॅप साधारण A one point sixty two lakh crore आहे आणि वीस हजार कोटीपासून लार्ज कॅप सुरू होतात. म्हणजे you can imagine, वीस लाख कोटी ते एक लाख साठ हजार, टी सी एस सुद्धा तिथेच आहे, एक लाख चाळीस हजार कोटी वगैरे. तर हे सगळे लार्ज कॅप शेअर्स आहेत ज्यांनी उत्तम परफॉर्मन्स दिला आहे, त्यामुळे त्याची कॅपिटल व्हॅल्यू वाढली आहे, शेअरची व्हॅल्यू वाढली आहे आणि म्हणून ते लार्ज कॅप झाले. लार्ज कॅपचा अर्थ काय? इक्विटी गुणिले मार्केट व्हॅल्यू. हा प्रॉडक्ट आहे तो लार्ज कॅप आहे. ते सगळ्यात सेफ शेअर्स असतात, लिक्विड पण असतात, लिक्विडिटीची पण भ्रांत नसते. तुम्हाला किती शेअरसुद्धा विकायचे झाले, दोन हजार तुम्हाला विकायचे shares, L L N T ज्याचा भाव आत्ता तीन हजार आहे, विकले आरामात विकले जाऊ शकतात ते. तर लिक्विडिटी पण आहे आणि असे ते लार्ज कॅप शेअर्स फ्लेक्सी कॅपमध्ये घेतात. आणि त्याच्यामध्ये स्मॉल कॅप असतात, मिड कॅप असतात आणि flexi cap sorry large cap पण असतात. लार्ज कॅपला सेफ्टी, मिड कॅपला कमी सेफ्टी पण जास्त रिटर्न, स्मॉल कॅपला खूप जास्त सेफ्टी नसते, म्हणजे रिस्क असते पण लार्जेस्ट रिटर्न स्मॉल कॅपला असतं. असे ते फ्लेक्सी कॅप आहेत की ज्याच्यामध्ये they balance between these three caps आणि तुम्हाला ते फ्लेक्सी कॅपमध्ये सर सतरा टक्के रिटर्न मिळतं. So if you are little, म्हणजे every year you should change your you know level of adventure. तुम्ही पुढच्या वर्षी फ्लेक्सी कॅपलाही टाकू शकता, सतरा टक्के रिटर्न मिळेल आणि गेल्या दहा वर्ष मिळालेलं आहे. आणि इंडियाची जी ग्रोथ स्टोरी आहे ती इतकी चांगली आहे because of demographic dividend आहे आणि रिफॉर्मिस्ट गव्हर्नमेंट आहे आणि जे पुढच्या पाच वर्षसुद्धा दहा वर्षसुद्धा अजून टिकेल. आणि त्यामुळे आपली जी डी पी जी सहा टक्के वाढते दरवर्षी, कुठल्याच कंट्रीची सहा टक्के वाढत नाही, एक दोन तीन टक्केसुद्धा नाही होते. अमेरिकेचा दोन टक्केसुद्धा होईल की नाही माहीत नाही, रिसेशनमध्ये जाईल. अमेरिका रिसेशनमध्ये गेलं तर सगळे एफ आय इंडियात येतील आणि एफ आय एकदा आले की धाड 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 इंडियन स्टॉक मार्केटवरती जातं आणि तुम्हाला सतरा टक्के काय स सत्तावीस टक्केसुद्धा रिटर्न मिळेल. पण त्या सायकल्स असतात मार्केटच्या, राईट? जसं सूर्य म्हणजे दिवस झाल्यावर रात्र, रात्र झाल्यावर परत दिवस दिवस. त्यामुळे दिवसा दिवस झाला तुमचा की तुम्ही शेअर विकून बाहेर बसायचं, परत रात्र होईल तेव्हा परत टाकायचे. आणि तुम्ही कॉमन मॅन पण I don't know why common man share मार्केटला एवढा भीतो काय हे मला कळतच नाही. म्हणजे I am out of my explanation की why he is so much fearful about market. ठीक आहे, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये तरी मिनिमम करा.
बरं.
ओके, किती एफड्या करणार, किती घरं घेणार? <laughs> It is totally wrong. Financial planning doesn't work like that. Yeah, so हा तुमचा प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न.
आता तुम्ही म्हण म्हणालात की का घाबरतात शेअर्समध्ये किंवा ह्याच्या त्याच्या त्याच्याच अनुषंगाने एक प्रश्न मी तुम्हाला विचारते.
हम्म. हम्म.
आता इतक्या ह्याच्यात एक वर्षामध्ये तेवीस ते चोवीस ह्याच्यामध्ये सिमेन्सचा शेअर तुम्ही बघा, तो एकदम एकचा एकदम सातवर, हे म्हणजे हे कशासाठी?
हम्म. हो हो एक हजारचा सात हजारवर झाला आहे.
हां हां मग म्हणजे मग असं झाले हे तर मग आम्हाला आमच्यासारख्यांना समजत नाही की काय करावं असं.
हां, हा शेअर बेसिकली हां हम्म. हां, बरोबर आहे. मग भीतीदायक ग्रोथ होते काही काही शेअर्सची आणि ह्याच्या एक्झॅक्टली अपोजिट पण होऊ शकतं.
हां, चित्र डोळ्यासमोर येतं असं. हां.
नऊ हजार सात हजारचा शेअर एकदम शंभर रुपयावर पण येऊ शकतो, राईट? तर ह्याच्यामध्ये एकच बॉटम लाईन आहे की तुमचा प्रॉफिट तुम्ही बघत नाही. तुम्ही इतका आजूबाजूला नॉईज चालला आहे, हा चॅनल बघ, तो चॅनल बघ, गुगलवर हे शोध, ते शोध. तुमचा प्रॉफिटवर तुम्ही बघा ना आणि तुम्ही बाहेर पडा ना. कुठला काय शेअर असो, सिमेन्स असो नाहीतर सुझलॉन असो नाहीतर अजून कुठला असो, तुमचा प्रॉफिट जर हा शंभर टाईम्स झाला आहे तर तुम्ही विकायलाच पाहिजे. अजून दोनशे टाईप होईल म्हणून तुम्ही जर थांबलात तर तो पुढे नंतर तीस टक्के पडणारच शेअर किंवा चाळीस टक्के पडणार किंवा शंभर टक्के पडू शकतो.
शेअर आत्ता वरती गेला त्याला काही कारणं आहेत आणि ती कारणं जेव्हा नाहीशी होतील किंवा अदृश्य होत जातील over a period of time, तसं सिमेन्सचा शेअरसुद्धा पडेलच. आता एम एन सी शेअर असल्यामुळे त्याला धोका सगळ्यात कमी असतो. एम एन सी कंपन्यांचे मॅनेजमेंट खूप श्रूड असतात आणि they have good bandwidth of all their management, be H R, be it sales, be it operations आणि product quality. Product quality number one असल्यामुळे सिमेन्स आता मी माझ्या नोकरीपासून बघतोय, तेव्हासुद्धा हाय टेन्शन एम सी बीज किंवा एम सी सी बीज जे असतात ते सगळे सिमेन्स, म्हणजे लोकल ह्याचे टाटा स्टील ह्याचे की आम्हाला फक्त सिमेन्स पाहिजे.
हं.
आता अजून काय पाहिजे प्रॉडक्ट क्वालिटी सर्टिफिकेट तुम्हाला ना, त्यामध्ये वाटेल ते भाव लावतात आणि लोक घेतात, कारण प्रॉडक्ट is that strong की ते पन्नास वर्ष त्याला काही होत नाही.
हो. नाव. हं.
ओके, हाय व्होल्टेज म्हणजे दीड हजार के व्ही वगैरेचे असतात ना इलेक्ट्रिकल सर्किट ब्रेकर्स, ते सगळे सिमेन्स.
हं. हं.
तेव्हा एल एन टीला सुद्धा तेव्हा कोणी विचारत नव्हतं की एल एन टी नको, सिमेन्स द्या. तशा क्वालिटी प्रोडक्ट ज्याची कंपनी आहे त्याचं शेअर हजार ते सात हजार जाणारच, फक्त तो कधी जाणार हे तुम्हाला माहीत नसतं. ही त्याच्यातली एक मेन मेख आहे की तुम्ही हजारचा दोन हजार झाला तर विकता का, तीन हजार झाला का विकता, का सात हजारपर्यंत थांबता, हे तुमच्या प्युअरली लकवर अवलंबून आहे, तुमच्या मित्रांच्या अभ्यासावर अवलंबून आहे की नाही थांब किंवा पन्नास टक्के विक किंवा वीस वीस टक्के दर महिन्याला विक.
हं. हं.
आता ह्याच्यात तुम्ही तुमचा इक्वेशन तुम्हाला काय फिट बसते त्याप्रमाणे तुम्ही विकायचे. की टिपिकली आपल्याला जर काही कळलं नाही तर पन्नास पन्नास टक्के मी मानतो की बा अर्धे विक अर्धे ठेवून दे, अजून वरती गेला तर फायदा होईल, नाही केला तरी आपलं प्रॉफिट आपण बाजूला काढला, कॅपिटल पण बाजूला काढलं असं.
हं.
त्यामुळे मार्केटमध्ये होत राहणार आहे. म्हणून तर मार्केटची ब्युटी आहे की कुठल्याच क्षेत्रामध्ये असं एका वर्षामध्ये किंवा दीड वर्षामध्ये एक हजारचं ॲसेट सात हजार नाही होऊ शकत, पण ते शेअर मार्केटमध्ये होऊ शकतं.
हं.
शेअर मार्केटमध्ये दुसरं रिव्हर्स पण होऊ शकतं, पण चांगला शेअर घेतला की त्याचं रिव्हर्स होण्याचं प्रमाण खूप कमी असतं.
अच्छा.
सुझलॉन is another example की तो चारशे रुपयावरनं तीन रुपयावर आला, पण अशी एक्झाम्पल्स कमी आहेत compared to no Suzlon was Indian company, this is M N C company.
हं. हं, हं.
तर एम एन सी कंपन्याकडे लोकांचं काय धाव असते, कारण त्यांची management is much more you know deeper than Indian management.
हं.
आणि त्यांना अशी एस एल ए असतो त्यांचा, म्हणजे service level agreement between the management and Indian managing director, की तू दरवर्षी आम्हाला एवढे टक्के रिटर्न या कॅपिटलवर दिलंच पाहिजे, ज्याला म्हणतात R O C, return on capital, की इंडियनमध्ये त्यांनी प्लॅन टाकला हजार कोटीचा, ओके पहिले तीन वर्ष तुला मुभा की लॉसमध्ये ऑपरेट कर, पण पाचव्या वर्षीपासून मला तू दहा टक्के per year return on capital द्यायलाच पाहिजेस in through dividend or through any other thing, royalty or any other thing. So they are very clear about their vision for ten fifteen twenty thirty years right from the beginning. जे आपले ॲज अ इंडिव्हिज्युअल पण असायला पाहिजे. आपण काहीच फायनान्शियल प्लॅनिंग करत नाही. आपलं पहिली नोकरी लागली की फायनान्शियल प्लॅनिंग करायला पाहिजे, तोपर्यंत आपले वडील आईवडील करत असतात, त्यानंतर तुम्ही स्वतः करायला पाहिजे.
हं, हं.
मुलांना हे सांगायला पाहिजे की आता तुझं फायनान्शियल प्लॅनिंग तू कर, आता आम्ही केलं आहे तुझं तुझं एज्युकेशन झालं, तुझं नोकरी लागली, now you have to plan for your own family and your future, don't depend on us. असे बरेच लोक सांगत नाहीत पेरेंट्स, तर ते सांगायला पाहिजे त्यांना, म्हणजे त्यांचाही उत्कर्ष होतो, सगळ्यांचा उत्कर्ष होतो ना.
बरं. हं. हं. बरं.
तर मार्केटची हे ब्युटी आहे की सिमेन्सचा शेअर एक ते सात हजार कसं कसा गेला.
हं.
तसंच पब्लिक सेक्टर हे का प्रायव्हेट सेक्टरच्या म्हणजे अ, कशामध्ये हे जास्त आहे म्हणजे?
हां, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगला टिपिकली मार्केट फेवरेट नसतात, कारण त्याच्यामध्ये डिव्हिडंड आउटफ्लो खूप असतो. प्रत्येक गव्हर्नमेंट, जे काँग्रेस असेल किंवा मोदी गव्हर्नमेंट असेल, त्यांना डिव्हिडंडची खूप प्रेशर असतं, सारख्या कॉमन मॅनकडे किंवा म्युच्युअल फंडाकडे असते. त्यामुळे डिव्हिडंड आतमध्ये जर गेला, म्हणजे बाहेर पडला, तर त्या कंपनीला एक्सपांड करायला पैसे शिल्लक नाही नाही राहत. त्यामुळे तो ग्रोथ स्टॉक असत नाही आणि ग्रोथ स्टॉकला नेहमी जास्त व्हॅल्युएशन मिळतं की जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये असतं, की डिव्हिडंड कमी देतात पण ग्रोथ होत राहते बिझनेसमध्ये, म्हणजे बिझनेसमध्ये ते रोल रोल करत राहतात तो पैसा प्रॉफिट झालेला. त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरचे शेअर्स नेहमीच मार्केट फेवरेट असतात दॅन पब्लिक सेक्टर कंपनीज. पण आता जर तुम्ही गेल्या काही वर्षात बघितलं तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स हा ग्रोथ सेक्टर झालेला आहे. It is not value sector. Dividend देतो तो, पण ग्रोथ पण स्वतःची करतोय. आणि आता डिफेन्सचे जे गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत ना, त्या सगळ्या एक्सलंट करतील, कारण आपण आता जसे अमेरिकेने आपल्याला आतापर्यंत शस्त्रास्त्र पुरवली, तशी भारत आता सगळ्या थर्ड वर्ल्ड कंट्रीजला पुढच्या पाच दहा वर्षात शस्त्रास्त्र पुरवणार आहे. आणि everybody is trying to be protective themselves by you know buying more and more weapons, which is भीतीदायक चित्र आहे, पण हे सध्या चालू आहे. त्यामुळे पब्लिक सेक्टर काही कंपन्या ग्रोथ कंपन्या आहेत त्या घ्याव्यात, पण बऱ्याचशा कंपन्या डिव्हिडंड कंपन्या आहेत, त्या तुम्हाला कॅपिटल अप्रिसिएशन देणार नाही, पण सहा सात टक्के तुम्हाला इन्कम मिळते दरवर्षी, एफ डीच्या इक्विव्हॅलंट मिळते. एच पी सी एल आहे, इंडियन ऑइल आहे, एन एम डी सी आहे, नंतर भारत पेट्रोलियम आहे, या नंतर पी एफ सी आहे, आर ई सी आहे. या सगळ्या कंपन्या तुम्हाला सात ते आठ टक्के, हिंदुस्तान झिंक आहे, वेदांत आहे, वेदांताने तर चोवीस टक्के डिव्हिडंड यील्ड दिली, चोवीस टक्के.
हं.
कुठलंच एफ डी देत नाही किंवा मार्केटमध्ये तुम्हाला तुम्हाला चोवीस टक्के मिळायला खूप कष्ट करावं लागतं. तशा कंपन्या आहेत प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आहेत डिव्हिडंड यील्डवाल्या कंपन्या, पण बाजार त्याला भाव देत नाही. डिव्हिडंड बाहेर पडलं की त्याची व्हॅल्यू कमी होऊन जाते, म्हणजे त्याला डिमांड नसते. शेवटी सप्लाय डिमांडचं गणित आहे, ज्याला मॅक्सिमम डिमांड त्याचा रेट वाढणार. ओके, आता समजा काय आंबे आलेत, आंब्याला डिमांड पडली की शेअर त्याचा भाव पडला, डिमांड वाढली की आंब्याचा शेअर तिथल्या तिथे राहतो किंवा वाढतो, असं टाईपचं. Is all supply and demand, irrespective of whether the company is good or bad or ugly, demand and supply. या
हां. आणि एक प्रश्न आहे, की अ, आत्तापर्यंत पी पी एफमध्ये माझा <chuckles> स्ट्राँग हे आहे म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये हां, ते इन्व्हेस्ट करणं किंवा त्याच्यावरती एक रेट ऑफ इंटरेस्ट म्हणा, आपल्याला टॅक्सचा बेनिफिट हे सगळं आत्तापर्यंत होतं.
हो, बिलीफ. हो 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 चांगलंच आहे ते, नो डाऊट.
त्यामुळे अ, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मी एकदम म्हणजे प्रामाणिकपणे त्याच्यात गुंत म्हणजे टाकत होते पैसे.
नाही, चांगलं आहे.
तर त्यातले काढून आपण काही ह्याच्यात म्हणजे ते तेव्हा काय सल्ला देऊ शकाल तुम्ही?
हां, तो सल्ला असा आहे की P P F I give number one rating, top billing on P P F, कारण सेफ्टी आणि त्याची ई ई ई स्टेटस, मग एक्झाम्ट एक्झाम्ट एक्झाम्ट, राईट.
हं, हं.
तुम्ही जे इन्व्हेस्ट करता तेव्हा टॅक्स लागत नाही. ओके, त्यानंतर तुम्ही जे इंटरेस्ट मिळतं त्याच्यावर टॅक्स लागत नाही आणि तुम्ही जेव्हा मॅच्युअर होतो पंधरा वर्षानंतर किंवा तीस वर्षानंतर तेव्हा त्याच्यावर टॅक्स नसतो. त्यामुळे ई ई ई असं नावाचं इन्स्ट्रुमेंट एकच आहे, that is P P F. P P एफमध्ये तुम्ही कंटिन्यू करायलाच पाहिजे.
हं.
जर तुम्हाला असं झालं की पी पी एफ मॅच्युअर झाला आणि मार्केट तीस टक्के खाली आहे, that time you can ask this question and I can tell you की हां, आता पी पी एफमध्ये परत एवढे नऊ नऊ टाका, अर्धे तुम्ही इकडे टाका आणि अर्धेच पी पी एफसाठी ठेवा म्हणून.
हं, हं, हं. हो.
आणि तिथे तुम्ही एकदा मॅच्युअर झाल्यानंतर पी पी एफमध्ये तुम्ही मॅक्सिमम दीड दीड लाखच टाकू शकता ना.
हो.
त्यामुळे त्या दीड लाखाचे तुम्ही तिकडे टाकाच, पण बॅलन्स जर मार्केट पडलेलं असेल तेव्हा तर बॅलन्स तुम्ही इकडे हळूहळू गुंतवू शकता. जसं आता गेल्या चा सहा महिने मार्केट पडलंच आहे, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर झाला, त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च झाला, एप्रिलमध्ये सुद्धा मार्केट अजून पडलं.
हां, तेच विचारायचं.
तशा सिच्युएशनला तुमचा पी पी एफ अकाउंट जर मॅच्युअर झाला तर डेफिनेटली तुम्ही विचार करू शकता इकडे गुंतवायचे अर्धे पैसे आणि अर्धे एफ डीमध्ये, आणि नंतर मग मार्केट राईज झाल्यानंतर पण गुंतवू शकता तुम्ही.
हं. बरोबर. बरं.
म्हणजे तुम्हाला कळलं की आता मार्केटचं बॉटम संपलं आणि आता राईज होतं आहे, राईज झाल्यानंतरही तुम्ही उरलेले अर्धे टाकू शकता.
हं. हं.
पण that is little bit risky, but still you know it is better than F D. But is been proven that P P F versus tax saving mutual fund, tax saving mutual fund has always won by thumping margin.
हं, हं.
पण ते मार्केट सायकलप्रमाणे बिहेव करतो तो. P P F is not nothing to with market cycle. साठ टक्क्याने ट्रेन, पॅसेंजर ट्रेन चालू असते आणि ती कधीच बंद पडत नाही. सो काही आपले पॅसेंजर ट्रेनमध्ये पैसे ठेवायलाच पाहिजेत आणि काही राजधानी एक्सप्रेसमध्ये आणि काही मग बुलेट ट्रेनमध्ये.
बरं.
<laughs>
आता ते डिव्हिडंडसुद्धा आता टॅक्सेबल म्हणजे ते आता त्याचं एक थोडंसं खूप हां, म्हणजे नाइन्साफी आणि मग पूर्वी म्हणजे आपण अ, जेव्हा व्याज घेत होतो, ते आपण तेव्हा रिलॅक्स होतो, की चला काही हे शेअर्स आहे, ते डिव्हिडंड येईल, ते होईल जमा.
हो हो हे फारच हे नाइन्साफी की आहे मोदी गव्हर्नमेंटने. डिव्हिडंड टॅक्सेबल करून सगळं नाइन्साफी करून टाकलेले आहे. हो, आता काही सोडलेलं नाही आहे. नाही, आता काहीही सोडलेलं नाही आहे.
हां, त्यामुळे
म्हणून मग आता अशी स्ट्रॅटेजी करायची की डिव्हिडंड पेईंग शेअर्स घ्यायचेच नाहीत.
हां.
मग तिकडे तीस टक्के इन्कम टॅक्स देण्याऐवजी you buy shares which are giving no dividend पण ग्रो ग्रोथ शेअर्स आहेत, की ज्याच्यामध्ये तुम्हाला शेअर विकले तर दहा टक्केच कॅपिटल गेन द्यायला लागतो आणि शॉर्ट टर्ममध्ये विकले तर वीस टक्के, तीस टक्के नाही.
हं, हं, हं.
दोन्हीकडे टॅक्स रेट कमी आहे, लाँग टर्म आणि शॉर्ट टर्म.
हं, हं.
डिव्हिडंडला एकदम तर तुम्हाला तीस टक्केच, म्हणजे दहा टक्के तर टी डी एसच जातो आणि उरलेल्यामध्ये तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये तुमचा सी ए म्हणतो की नाही नाही, हे टॅक्सेबल आहे, इसका तीस टक्का देना पडेगा असं.
हं. हं, हं.
त्यामुळे डिव्हिडंडवाले शेअर नाही घ्यायचे आता.
अच्छा.
See, if government is doing that, then we also have to have our policy ना, so that no we are better off than otherwise. आधी दहा लाखापर्यंत डिव्हिडंड टॅक्स फ्री होतो आणि that was हां हो नाही ना, पण आता ते नाही, जिथे मिळेल तिथे गव्हर्नमेंट, आता government has become super smart आणि super savvy of getting money from those who can afford to give you.
हो, हो. तेच तर तोवर आपण रिलॅक्स होतो म्हणजे. ते शेअर्स होते आणि ते टॅक्स लागायला होता. हां. हं.
<laughs> आणि देशसेवा म्हणून गप्प बसायचं, नाही तर अजून काय.
हो. <chuckles>
ठीक आहे, अजून काय आहेत प्रश्न?
हो. अ, नाही पण आता जे होते मनामध्ये ते पुष्कळ क्लिअर झालं आणि काही वाटलं तर अ, विचारेनच मी तुम्हाला परत.
विचारा. ओके, ठीक आहे, ओके ओके.
ओके. बऱ्याच गोष्टी म्हणजे शंका काय होत्या त्या निरसन झालं.
हो हो नाही, बरेच चांगले प्रश्न विचारले तुम्ही.
हां, नाही आणि बऱ्याच गोष्टींचं निरसन झालं शंकेचं.
सो
काही परत असे मनात आले तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून
शेवटी काय माहिती आहे का, आपलं रिस्क प्रोफाईल बदलत राहतं डिपेंडिंग ऑन अदर सिच्युएशन. तर त्या रिस्क प्रोफाईलप्रमाणे तुम्ही शेअर मार्केटमध्ये तुमची ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, either higher side or lower side, both sides you can do it.
हं.
असं नाही की बाबा सारखे गुंतवतच जा, काढले पण पाहिजेत ना.
हं.
काढले नाही तर तुम्हाला त्याचा प्रॉफिट तुम्ही यूज कसा करणार ना? Enjoy the life also parallelly, not that only you are you know seeing. काही काही लोकांना पैसे वाढलेले बघितले की आराम मस्त वाटतं, पण मला तसं नाही वाटत. मला खर्च केलं की छान वाटतं. त्यामुळे मी रेग्युलरली प्रॉफिट बाहेर काढत असतो आणि you do whatever is reasonable enjoyment from that.
बरं आहे.
आणि again, invest in the proper time, don't be out forever. बरेचसे लोक आउट फॉर एव्हर असतात किंवा कम्फर्ट झोनच्या बाहेर जातच नाहीत. मला शेअर मार्केट नको कारण मी कम्फर्ट झोनमध्ये एफ डीमध्येच आहे.
हो.
पण ते रॉंग आहे ना, कारण हा डिफरन्स तुम्हाला दहा पंधरा वर्षानंतर इतका स्टार्क दिसतो.
बरोबर आहे.
तुमच्याच कॉलेजमधला मुलगा जो ॲव्हरेज होता शिक्षणामध्ये आणि त्याला नोकरी लागली, चांगली नोकरी होती, तुमची पण नोकरी सुपर डुपर आहे, पण तुम्ही शेअर मार्केट केलं नाही आणि त्यांनी शेअर मार्केट केलं, there will be stark difference you will be seeing in your living.
हं.
Both both of them will see in each other.
हं.
तर तुम्ही आजूबाजूला बघितलं पाहिजे काय चाललं आहे ते, त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत आणि कोण काय करतं याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे आणि त्यांना विचारा ना. फ्रेंड सर्कलमध्ये तुम्हाला जास्त ऑनेस्टली कळतं.
बरं.
बरेचसे लोक पैशाबद्दल बोलायला घाबरतात, घाबरायचं काय त्याच्यामध्ये? You should be open.
हं.
आणि म्हणून तर हा चॅनल सुरू केला की you should get benefited from this common questions and work on that and श्रीमंत व्हा, राईट?
हं.
हा जर चॅनल तुम्हाला आवडला असता तर डेफिनेटली लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक बटन दाबा, सबस्क्राईब बटन दाबा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून आपल्या जीवनाचा प्रोग्रेस करा, right? Thank you so much. Thank you.